आज नांदेडमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस संदर्भात पत्रकार परिषद पार पडली. हा ऐतिहासिक सोहळा बारा ऑक्टोबर रोजी डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह, क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी येथे होणार आहे. या संमेलनाचे आयोजन साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरटी, मुंबई यांच्या वतीने करण्यात आले असून, आरटी संस्थेच्या विविध योजना, प्रशिक्षण आणि शैक्षणिक उपक्रमांची माहिती समाजातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा या संमेलनाचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडीने होईल. दिवसभर विविध सत्र, कविसंमेलन आणि गाथा लोकशाहीराची हा विशेष कार्यक्रम आयोजित आहे. पत्रकार परिषदेत आयोजकांनी सांगितले की, गुणवंत विद्यार्थी आणि समाजभूषण पुरस्कार विजेत्यांचा सन्मान होणार असून, पूरग्रस्त विद्यार्थ्यांना पुस्तके व वह्या देऊन सहाय्य करण्याचा अभिनव उपक्रम राबविला जाईल.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरटी मुंबईच्या वतीने नांदेड येथे पहिले डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन बारा ऑक्टोबर रोजी संपन्न होत आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह, ज्याला क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी असं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश ज्या महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी जे बार्टीच्या धर्तीवर आर्टी म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन केली, त्या संस्थेचा योजना, त्या संस्थेची माहिती या लाभार्थी मातंग व त्यांच्या पारा पोटजातीच्या समाज घटकापर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावी, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं महाराष्ट्रामध्ये सहा साहित्य संमेलनाचं नियोजन केलं. त्यापैकी एक आपल्या नांदेड येथे होत आहे आणि बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता आठ वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ग्रंथदिंडी सुरुवात होईल आणि ती डॉक्टर स शंकरराव चव्हाण सभागृहापर्यंत येईल. त्यानंतर दहा वाजेपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उद्घाटन समारंभ आहे. त्याच्यानंतर आर टीची निर्मिती आणि त्याची उपयुक्तता यावर परिसंवाद आणि त्यावर आर टीचे अधिकारी हे पी पी टीद्वारे त्याची माहिती देणार आहेत. त्यानंतर दुसरा विषय अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, साहित्यातील विश्व, साहित्य विश्व या विषयावर दुसरा सत्र होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा सत्र अण्णाभाऊ साठेचे कादंबरी विश्व, त्यामध्ये हे सत्र सर्व महिलासाठी आम्ही राखून ठेवलं आहे. महिला विचारवंत अध्यक्ष आहेत, महिलाच प्रवक्त्या म्हणून त्यामध्ये त्या साहित्य स त्या सत्रामध्ये ते व्यक्त होतील. त्यानंतर निमंत्रणाचे कवी संमेलन आहे. त्याच्यानंतर समारोप समारंभ आहे. समारोप समारंभाच्या नंतर ह्याची आपली गाथा लो गाथा लोकशाहीराची हा कार्यक्रम मान्य धनंजय खुडे आणि संच पुणे यांनी सादर करणार आहेत आणि अशा पद्धतीनं संध्या सायंकाळपर्यंत हा कार्यक्रम आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यात
या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्यपूर्ण ह्याच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार दहावीमध्ये पंच्याऐंशी टक्केच्या वर, बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्केच्या वर, पी एच डी करणारे विद्यार्थी, M P S C U P S सीमध्ये क्वालिफाय होऊन झालेल्या विद्यार्थी यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्यांच्या सो त्याचसोबत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, ज्यांना ला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि दुसरं, या सा साहित्य संमेलनामध्ये आपल्या भागामध्ये प्रचंड पूर येऊन गेलेला आहे. त्या पूरग्रस्त भागाला मदत म्हणून आपण फूल आणि पुष्प पुष्पगुच्छ पुष्पहार हे ठेवणार नाही, त्याऐवजी आपण पु पुस्तकं देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. ते वह्या आणि पुस्तकं त्या आपल्या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. धन्यवाद.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेला, नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला विनंती आहे की आर टी सारखी सा सं नवीन संस्था आहे, वेगवेगळ्या योजनेची माहिती, केव्हा फॉर्म भरायचं, कोणत्या कोर्ससाठी भरायचं, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत जाहिरात येते, ते कशा पद्धतीने भरायचं, याविषयी विस्तृत असं पी पी टीद्वारे आपल्याला माहिती दिली जाणार आहे. तरी समाजातील सर्व विद्यार्थी, कॉलेजला शिकणारे दहावी बारावी झालेले विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि आमच्या समाजातला कर्मचारी वर्ग आणि त्यांच्या कुटुंबासह आणि समाजातील शिक्षित सुशिक्षित वर्ग, ज्यांना ही योजना समाज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायची आहे, त्या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.